अभिनव आगळा वेगळा आनंद उत्सव आज दिनांक 15/4/2024 वार सोमवार रोजी माहे एप्रिल 2014ची अंजनगाव केंद्राची शिक्षक व मुख्याध्यापक सहविचार सभा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंजनगाव येथे आयोजित करण्यात आली होती. ती अतिशय उत्साहपूर्ण व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विनायक जाधव होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माढा तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी श्री विकास यादव साहेब उपस्थित होते. अंजनगाव केंद्राचे नूतन केंद्रप्रमुख श्री फिरोज मनेरी साहेब यांच्या अभिनव संकल्पनेतून विविध स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचा या निमित्ताने सत्कार करण्यात आला. प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माननीय गटशिक्षणाधिकारी श्री यादव साहेब यांच्या हस्ते सुशोभित करण्यात आलेल्या नवीन समूह साधन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. सन्मान सोहळा गेली 10 वर्ष अंजनगाव केंद्राची धुरा उत्कृष्टपणे सांभाळणारे आदरणीय श्री बोबडे सर यांचा सन्मान विशेष सन्मानपत्र देऊन सत्कार श्री विकास यादव साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. सन्मानपत्राचे वाचन श्री संतोष चव्हाण सर यांनी केले. या कृतज्ञता सोहळ्याने सर्वच भावूक झाले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शाळांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेज केंद्रात प्रथम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलवाडी केंद्रात द्वितीय, श्री खिलोबा विद्यालय अंजनगाव केंद्रात प्रथम. विद्यार्थ्यांचा गुणगौरव नवोदय पात्र चिरंजीव शाक्य पांडुरंग माने, चिरंजीव आरव दादा भोगे, धनुर्विद्या कुमारी जान्हवी पाटोळे, NNMS पात्र विद्यार्थी चिरंजीव विशाल संतोष शिंदे, सारथी पात्र विद्यार्थी 11 विद्यार्थी श्री संभाजीराव चव्हाण माध्यमिक विद्यालय विठ्ठलवाडी, इन्स्पायर अवॉर्ड वरील सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सर्व मान्यवरांनी प्रमाणपत्र, पेन आणि पुष्पगुच्छ देऊन केला. माझा वर्ग 100% निपुण वर्ग, निपुणोत्सव साहित्य निर्मिती नाविन्यपूर्ण उपक्रम या अंतर्गत शिक्षकांचा सत्कार श्रीमती मेघा बारसकर मॅडम, श्रीमती महादेवी गलांडे मॅडम, श्री किरण रोकडे sir, Shri Gorakhnath Shegar sir, Shri Ankush Gawali sir, Shri Vinod Paricharak sir, Shri Santosh Chavan sir, Shrimati Supriya Tagbhate madam. विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार श्री महादेव परबत sir, Shri Amol Chavan sir, Shri Dnyaneshwar Mhaske sir, Shri Jahangir Tamboli sir, Shri Dada Bhoge sir, Shri Ramdas Chavan sir. जिल्हास्तरीय कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत कविता सादरीकरण स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करून जिल्ह्यात द्वितीय क्रमांक आल्याबद्दल कविवर्य श्री ज्योतिराम जाधव सर यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
मनोगत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत उत्कृष्ट कार्य करणारे श्री लोहार सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माननीय विष्णू बोबडे सर यांनी सत्काराला उत्तर देऊन आपले मनोगत व्यक्त केले. प्रशासकीय बाबी, वार्षिक तपासणी फॉर्म, वर्ग वाटप, CR याविषयी केंद्रप्रमुख श्री फिरोज मनेरी साहेब यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. माढा तालुक्याचे कर्तव्यदक्ष गटशिक्षणाधिकारी श्री यादव साहेब यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. आमच्या पूर्ण कार्यक्रमाचे अप्रतिम सूत्रसंचालन नेहमीप्रमाणे श्री विनोद परिचारक सर यांनी केले. आजची सहविचार सभा यशस्वी, उत्कृष्ट नियोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंजनगाव खेडचे मुख्याध्यापक श्री बाबासाहेब काशीद सर यांच्यासोबत शाळेतील शिक्षक श्री भारत पाटेकर sir, Shri Hanumant Shendge sir, Shri Tanaji Chipde sir, Dhanaji Kavale sir, Shri Santosh Mahamuni sir, Shrimati Megha Baraskar madam, Shri Sandeep Kashid sir यांनी परिश्रम घेतले.
Audio Jungle. Audio Jungle.